माणूस वासनेच्या आहारी गेला की त्याला कशाचेच भान राहत नाही. संसार, जोडीदार, मुलेबाळे, स्वतःचे भविष्य या कशाचीही तो विचार करत नाही. त्याला केवळ वासनापूर्ती करणे इतकेच समजते. त्यात ही व्यसन असेल तर मग बोलायची सोयच नाही. व्यसनासाठी माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो. काही वर्ष आधी पुरुषांबाबतीत लागू पडणारा विनाश आता महिलांमुळे घडू लागला आहे. कारण काही महिला इतक्या बिनधास्त झाल्या आहेत की दारू पिणे त्यांना गैर वाटत नाही. परपुरुषांशी संबंध ठेवणे म्हणजे आपण सुंदर आहोत हे मिरवणे वाटते, पण त्याचा परिणाम मात्र वाईटच होतो. पुणे जिल्ह्यात घडलेल्या एका घटनेने समाजाला मोठा धक्का दिला आहे. हीच घटना आपण या भागात पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा, जेणेकरून अशाच घटना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. अमरावतीतील नांदगाव तालुक्यातील धानोरा शिकरा येथील रहिवासी असणारा सूरज धनपाल टेंबरे, वय वर्ष 32, हा कामधंद्यासाठी 8-10 वर्षापूर्वी देहू रोड पुणे या ठिकाणी राहत होता. तो डाऊन टाऊन हॉटेलच्या पाठीमागे 200 मीटर अंतरावर अमरजीत जेधे यांच्या दिगाटेक बांधकाम साईट तळवडे येथे राहत होता. त्याच ठिकाणी बिगारी काम करत होता. तेथे काम करत असताना त्याची ओळख मंगला फरकाडे नावाच्या बाईबरोबर झाली. मंगलाचा नवरा नितीन फरकाडे याचे निधन झाले होते. त्यामुळे ती आपल्या लहान मुलांसह एकटीच राहत होती. मंगला जवान होती, विधवा होती. तिचा अंदाज घेऊन सूरज तिच्याशी जवळीक करू लागला. तिलाही पुरुषाची गरज होती, त्यामुळे तिनेही प्रतिसाद दिला. कामामुळे झालेल्या ओळखीचे रूपांतर काही दिवसातच प्रेमात झाले. ते प्रेमात इतके बुडाले की त्या दोघांनी लग्नच करायचे ठरवले. दोघांचेही विचार जुळल्याने त्या दोघांनी साध्या पद्धतीने आपली लगीनगाठ बांधली. या जोडीचा संसार सुरू झाला. मंगलाने लग्नानंतर एक मुलगा त्याच्या आजीकडे गावी पाठवला, तर दुसरा मुलगा सूरज व मंगल यांच्याकडे राहत होता. काही काळ यांचा संसार सुरू झाला होता. ते दोघेही काम करत असल्याने त्यांना बऱ्यापैकी पैसे मिळत होते. हे दोघे पती पत्नी अक्षय बालघरे यांच्या बांधकाम साईटवर बिगारी म्हणून काम करत होते. मंगलला एक वाईट नाद आधीपासूनच होता, तो म्हणजे दारू पिणे. ती तिच्या पहिला नवरा नितीन फरकाडे याच्याबरोबर दारू पित होती. तिला दारूचे व्यसन आहे हे तिने सूरजला सांगितले होते. नंतर सूरज ही तिच्याबरोबर संध्याकाळच्या वेळेस दारू पित असे. बांधकामावरील बिगाऱ्यांचे काम हे श्रमाचे काम असल्याने बरीच अशी काम करणारी लोक दारूच्या आहारी जातात. तसे हे पती पत्नी दोघेही दारू पिऊन मस्त होते आणि मौज करत होते. पण दिवसेंदिवस मंगलचे दारू पिण्याचे प्रमाण वाढत चालले होते. कारण सूरज हा रोज कामावरून घरी येतानाच दारूची पार्सल आणत होता. मग ते दोघेही मस्तपैकी दारू पित असायचे. बालघरे यांच्याकडे काम करताना त्यांच्या साईट बाजूला आणखीन एका साईटचे काम चालू होते. या साईटवर असलेला ठेकेदार जगन्नाथ पुंडलिक सरोदे हा अधूनमधून सूरज व मंगलच्या घरी येत असे. आता तोही त्या दोघांबरोबर दारूच्या पार्ट्यात रमू लागला. जगन्नाथ हा कामावरून सुट्टी झाली की रोज संध्याकाळी दारूचा खंबा घेऊन यायचा.
आणि मग तिथे तिघेजण दारू पीत बसायचे. दारूचे घोट घेत मंगला चिकन, मच्छी, मटणाचे जेवण करायची, तर कधी जगन्नाथ बाहेरून जेवणाचे पार्सल मागवत असे. दारू व जेवणाचे पार्सल, अडीअडचणीला मदत असे करत करत जगन्नाथने मंगलावर चांगलीच छाप पाडली. दारूची नशा चढली की तो मंगलासोबत लगट करू लागला. मंगला हळूहळू त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली. सूरजला भरपूर दारू पाजून आता जगन्नाथ मंगलाबरोबर चाळे करू लागला. मंगला त्याला साथ देऊ लागली. असे करता करता जगन्नाथ दारू पिल्यावर कधीकधी तेथेच झोपू लागला. सूरज नशेत चूर होऊन झोपला की मंगला आणि जगन्नाथ या दोघात शारीरिक संबंध येऊ लागले. मंगला ही कसलाही विचार न करता त्याच्याबरोबर शरीरसुखाचा आनंद घेऊ लागली. आपल्याला नवरा, दोन मुले आहेत याचा ती विचार करत नव्हती. दिवसभर बांधकाम व्यवसायावर काम करायची. संध्याकाळी काम संपून घरी आली की दारू प्यायची आणि जगन्नाथ बरोबर मनसोक्त शरीरसुखाचा आनंद लुटायचा, असा तिचा दिनक्रमच झाला होता. तिला कधी कधी जेवणखान जगन्नाथच घेऊन येत असे. त्या दोघात सुरू झालेला खेळ सूरजला समजायला वेळ लागला नाही. त्या दोघांवर संशय घेऊन तो भांडू लागला. आता मंगला आणि सूरज यांच्यात रोजचेच भांडण होत होती, परंतु सूरज हा सावरून घेत होता. मंगला मात्र दिवसेंदिवस बेधुंद होऊन दारू पित असायची. तिचे दारू पिण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागले होते. मंगलाचे दारू पिणे आणि पुरुषांबरोबर संबंध ठेवणे आता बहुतेकांना माहीत झाले होते. मुळातच ती दारू पिते म्हणून काही पुरुष तिच्याशी लगट करू लागले होते. सूरज आणि जगन्नाथ तर तिच्यासोबतच होतेच, पण आता आणखी एक पुरुष वाढला. तो होता कामगार पुरवणारा ठेकेदार दत्तात्रय लक्ष्मण साबळे. आता जगन्नाथ नंतर मंगलाकडे दत्तात्रय आकर्षित झाला होता. आता ती त्यालाही मिठीत घेऊ लागली. नवरा सूरज टेंबरे, दत्तात्रय साबळे आणि जगन्नाथ सरोदे हे तिघेही आपण सांगेल तसे ऐकतात हे तिच्या लक्षात आले होते. ते तिच्या शब्दाबाहेर नाहीत हे तिने ओळखले होते. त्यामुळेच ती बिनदाव्याच्या जनावरासारखी कुठेही हुंदडत होती. सूरजला तिच्या या गोष्टीचा वीट आला होता, पण त्याचे काही चालत नव्हते. साधारणपणे दिनांक 25 जून 2025 रोजी सकाळी आपल्या घरचा नित्याचा कार्यक्रम करून ते दोघेही मजुरीसाठी बांधकाम साईटवर गेले होते. मंगला जेधे याच्या साईटवरील काम संपवून घरी जात होती, तेव्हा जगन्नाथ सरोदे याने तिच्याकडे शरीरसंबंध ठेवण्यासाठी आग्रह केला, परंतु तिने नकार दिला होता. मग जगन्नाथने सोबत आणलेली दारू दाखवली. दारू पाहताच मंगलाचा विचार बदलला. ती आडबाजूला जाऊन दारू पिण्यास तयार झाली. दोघे आडोशाला गेले. त्याने तिला दारूचा ग्लास भरून दिला. ती दारूचे घोट घेऊ लागली. तसे त्याने तिच्या शरीराशी चाळे करण्यास सुरुवात केली. काही वेळातच त्याने तिला विवस्त्र केले आणि तोही विवस्त्र झाला. दोघेही विवस्त्रावस्थेत शरीर संबंध करू लागले. त्या दोघांचा खेळ रंगात आला होता. इतक्यातच दत्तात्रय साबळे हा तेथे आला. त्या दोघांना त्या अवस्थेत पाहून त्याला खूप चीड आली.
त्याने बांधकाम साईडवर पडलेले दगड गोटे दोघांच्या तोंडावर, अंगावर, डोक्यावर मारण्यास सुरुवात केली. ते दोघेही विवस्त्र असल्याने त्यांना बचाव करण्याची संधी मिळण्याआधीच दत्तात्रयने त्या दोघांना दगडाने ठेचून रक्तबंबाळ केले. या हल्ल्यात ते दोघेही ठार झाले. ते दोघेही निपचिप पडल्यानंतर त्यांची खात्री पटली की त्या दोघांचा मृत्यू झाला आहे. मग मात्र दत्तात्रयने तेथून पळ काढला. दत्तात्रय थेट सूरज टेंबरेच्या घरी पोहोचला. त्याने सूरजला झोपेतून उठवले तेव्हा साधारणपणे रात्रीचे 2 वाजण्याची वेळ होती. दत्तात्रय सूरजला म्हणाला की तुझी पत्नी मंगला व जगन्नाथ सरोदे हे दोघे जण अर्धनग्न अवस्थेत दिघोटे यांच्या बांधकाम साईडवर पडलेले आहेत. तेव्हा सूरज टेंबरेने मुलगा अनिलला सोबत घेतले आणि त्या ठिकाणी गेला. त्यावेळेस जगन्नाथ व मंगला रक्तबंबाळ अवस्थेत दिसले. दोघेही मयत झाल्याचे स्पष्ट दिसत होते, कारण अनिल व सूरज त्यांना उठवत होते, परंतु ते उठत नसल्यामुळे सूरज व अनिल पुन्हा घराकडे आले. घरी आल्यानंतर बांधकाम साईटवरून 112 आणि ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि घडलेली माहिती सांगितली. ही माहिती देहू रोड पोलीस स्टेशनला कळल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे हे आपले तपास पथक घेऊन तेथे हजर झाले. घटनास्थळी बारकाईने पाहणी केली. मयत व्यक्ती कोण आहेत याची माहिती घेतली. त्या दोघांची ओळख पटल्याने मंगलचा पती सूरज टेंबरेची रितसर फिर्याद नोंदवून घेतली. अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून दुहेरी खून केल्याचे नोंद केले. मयताची ओळख पटल्याने पोलिसांनी आपल्या सहकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. काही बातमीदारांना माहिती काढण्यास सांगितले. त्यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्याला माहिती मिळाली की यातील मयत मंगला व जगन्नाथ या दोघांचे संबंध चालू असताना दत्तात्रयने पाहिले होते. ते पाहून चिडून दत्तात्रयने त्यांना बाजूला पडलेल्या दगडाने ठेचून मारहाण करून तो तिथून पसार झाला होता. ही माहिती मिळाल्यानंतर दत्तात्रय साबळे हा कोठे राहतो याची माहिती काढली. तो मूळचा साबळे वस्ती परिटवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर व सध्या चिखलीमध्ये राहतो असे समजल्यामुळे तत्काळ चिखली येथे जाऊन सापळा लावला आणि पोलिसांनी त्याला जेरबंद करून देहूरोड पोलीस स्टेशनला आणले. त्याची सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तोपर्यंत घटनास्थळी मिळालेले कपडे व दगड पंचासमक्ष जप्त करण्यात आले. मंगला व जगन्नाथ यांच्या मृत्यूस कारणीभूत दत्तात्रय लक्ष्मण साबळे याच्याविरुद्ध देहूरोड पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस सहकारी करत आहेत. अशा प्रकारे अनैतिक संबंधातून दोन जीवांचा प्राण गेला आणि एक जण कायमस्वरूपी जेलमध्ये गेला. अशाच गुन्हेगारी विश्वातल्या नवनवीन घटना ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधीही आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.